सौरभ शिंदे फाउंडेशन जोरत हो आहे आणि एवढा उत्साह पाहिलाच नाही मी शिंदे यांनी खूप चांगलं ऑर्गनाईज आहे आणि सर्व खूप एन्जॉय करताय स्पेस पण आणि जे काही डेकोरेशन बघताय तुम्ही सर्वांना परफेक्ट ना डान्स करायला पण भेटतोय आणि मला तर वाटतं घनसोली हा सगळ्यात मोठा गरबा आहे त्यामुळं आई जगदम आई जगदम आई जगदम खरं म्हणजे एवढ्या पावसात कोण मी सगळीकडे बघितलं पण तुमचा भारी आहे बाबा आहे दांडिया माणूस पण तुमचा भारी आहे दाढीवाला आहे आणि शिंदे शिंदे क्या बात शिंदे आहे ना आणि म्हणून शिंदे चांगले लोक असतात सज्जन असतात अर्धे लोक कमी झाले तरी मैदान फुल आहे आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो

गरबा हा पूर्वीपासून मुंबईला असल्यापासून आम्ही अनेक कार्यक्रम राबवतो दांडी असेल गरबा असेल सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ असेल दही अंडी असेल कारण तर, तरुण आणि युवकामध्ये तसेच बऱ्याच लोकांमध्ये एक संघपणे उत्साह वाढतो एक संघामध्ये ते काम सगळ्या कार्यामध्ये उत्स्फुर्तपणे भाग घेतात एकजूट ठेवण्याकरता हे उत्सव राबवण्याचा आम्ही प्रयत्न करतो जेणेकरून सगळे युवा असतील तरुण असतील तरुणी असतील सगळे जे कार्यकर्ते उत्स्फूर्तपणे काम करून या समाजाची सेवा करतात कार्य बाकी आहे ही आता सुरुवात आहे कारण सांस्कृतिक तसेच वैद्यकीय वगैरे अशा सर्व क्षेत्रामध्ये काम करण्याची इच्छा आहे आमच्या इकडे राजकारण कमी आणि सामाजिक कार्य जास्त हा आम्ही एक वसा उचललेला आहे आणि त्यानुसार काम करत नाही